छत्रपती संभाजीनगर शहर पुन्हा एकदा तोतया पोलीस अवतरला आहे. तोत्या पोलिसांनी वृद्ध महिलेस बतावणी सांगून अंगावरील ७ तोळ्याचे दागिने पर्समध्ये काढून ठेवण्यास सांगितले. त्यानंतर पर्समधील दागिने नजर चुकवून लांबवण्याचा प्रकार काल्डा कॉर्नर ते रोपकेळे चौकादरम्यान मंगळवारी २ वाजता घडला आहे.
उस्मानपुरा पोलीस ठाण्यात सुलभा मोहन कुलकर्णी यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मंगळवारी त्या श्रेयनगर येथील नातेवाईकांना भेटण्यासाठी गेल्या होत्या. त्यांची भेट झाल्यावर दुपारी २ वाजता त्या घरी जाण्यासाठी काल्डा कॉर्नरकडून पायी रोपळेकर चौकाकडे रिक्षा बघत निघाल्या. तेव्हा रस्त्यावर दुचाकी उभी करून थांबलेल्या एका व्यक्तीने त्यांना भेटला. त्याने सुलभा कुलकर्णी यांना आवाज देऊन थांबवले. तुम्ही वयस्कर आहात, अंगावरील दागिने काढून पर्समध्ये ठेवा, असे तो म्हणाला. सुलभा यांनी त्याला तुम्ही कोण आहात, असे विचारले असता त्याने पोलीस असल्याची बतावणी करीत ओळखपत्र दाखवले. आमचे साहेब पुढे चौकात उभे आहेत. त्यांनी तुम्हाला असे दागिने घालून जाताना पाहिले तर ते आम्हाला बोलतील, असे यावेळी त्यांनी सांगितले. त्याचवेळी दुसरा एक भामटा रोपळेकर चौकाकडून आला. त्याला रोखून याने गळ्यातील चेन काढून खिशात ठेवण्यास सांगितले. त्याने लगेचच चेन खिशात ठेवली. उलट त्याने सुलभा यांना पोलिसांची ड्युटी असते, त्यांनी सांगितलेले ऐकले पाहिजे, असे म्हणून दागिने पर्समध्ये ठेवण्यास सांगितले. त्यानुसार सुलभा यांनीही २ तोळ्याचे लॉकेट आणि ५ तोळ्याच्या ४ बांगड्या पर्समध्ये ठेवल्या. त्यानंतर दागिने नीट ठेवता का म्हणत हाताखाली चोर केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी गुन्हा दाखल केल्यानंतर अधिक तपास उपनिरीक्षक विनोद अबूज करीत आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.